नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना होळी सणाच्या पार्श्वभूमीवर मोठी भेट देताना महागाई भत्त्यामध्ये 3 टक्क्याची वाढ करण्याचा निर्णय घेतला. ते महागाई भत्त्याचा दर 50 टक्क्याहून 53 टक्केपर्यंत करण्यात आला असून याची अंमलबजावणी जुलै 2024पासून केली जाणार आहे. सोबतच 7 महिन्याच्या फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांना फेब्रुवारीच्या वेतनासोबत रोखीने दिली जाणार असल्याने कर्मचाऱ्यांसाठी ही दुहेरी लाभ मिळणार आहे. वित्त विभागाने या संदर्भात शासन निर्णय जारी केला असून या निर्णयानुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्ता दरात 1 जुलै 2024पासून सुधारणा करण्यात आली आहे. या सुधारणेनुसार महागाई भत्ता दर 50 टक्क्याहून 53 टक्केपर्यंत वाढवण्यात आला आहे. ह्या वाढीव महागाई भत्ता 1 जुलै 2024पासून लागू करण्यात आला आहे. त्यामुळे 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या 7 महिन्याचा वाढीव महागाई भत्ता फेब्रुवारी 2025च्या वेतनात थकबाकी म्हणून दिला जाणार आहे. शासनाच्या निर्णयावर सरकारी कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने महागाई भत्त्यातील वाढीचा निर्णय घेतला. या निर्णयाचा राज्यातील एकूण 17 लाख शासकीय कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. एखाद्या कर्मचाऱ्याचा 40,000 रुपये मूळ पगार असेल तर 3% वाढीव भत्त्यासह दरमहा 1200 रुपये अतिरिक्त महागाई भत्ता मिळण्यास सुरुवात होईल. पुढच्या महिन्यात म्हणजेच मार्चमध्ये होळी सणाच्या आधीच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळाली आहे. राज्य विधानसभा निवडणूक होऊन नवीन सरकार सत्तेवर आल्यानंतर नवीन वर्षात तरी प्रलंबित असलेला महागाई भत्ता सरकार घोषित करेल अशी सरकारची कर्मचाऱ्यांची अपेक्षा होती. तर बघा, अशा प्रकारे सरकारने अपेक्षा पूर्ण केलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता 3% वाढवलेला आहे. तर बघा, आनंदाची बातमी मला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.